श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय एकोणचाळीसावा. श्री गणेशाय नमः. ओम जय जय कलिमल दहना, जय जय विरूपाक्षा पंचानना, जय जय श्री दत्ता करुणाघना, प्रगटलासी श्रीपादरूपे, दाविशी लीलानंत, तव कृपेत कर्माचा अंत, रंगला जो भजनी तो निवांत, भक्तवत्सल ही लीला. कुरुगुड्डीच्या एकांतस्थानी रमती श्रीपाद कैवल्यधानी, गूढलीला या निजस्थानी, मज्जाव तेथ इतरांशी. दर्शनार्थ भक्ता प्रातःकाली येती पाहावी वनमाळी, भावे अर्चिती चंद्रमौळी, श्रीपाद श्रीवल्लभ जय. धर धर्मगुप्तासह शंकरभट येऊनी भावे श्रीपाद वंदित, मनी जिज्ञासा जागत कलियुग विशेषाची. श्रीपादमूर्ती नित्य प्रसन्न, दर्शने तत्काल शांत मन, जागे हृदय समाधान, पाहता कृपादृष्टी. तयांची नित्य सहज स्थिती, अवलोकिती ते करुणादृष्टी, पाहे साधका अमृतवृष्टी, परमानंददायी योजी. धर्मगुप्त प्रार्थिती श्रीपादाशी, सांगा विशेष कलियुगाशी, जेथ विविध तापे जीवासी, पीडा अतिदारुण, कैसे असे याची गणना, करी कोण व्यवस्थापना, का वाढ असे पतना, उद्धार केवी. श्री गुरुमूर्ती अति दयाळू, साधकाशी कृपाळू, शांती ब्रह्म केवळू, वर्षे निरंतर प्रेमानंद. परमात्म स्वरूप विराट, यादृश द्वैत रूपात, असे जे माया जाणीत, भक्षण करीते कालरूपे. वाटे पीडा असक्ताशी, खेळ वाटे सिद्धाशी, स्वरूपी भेटीच्या अनावर ओढीशी, म्हणती काळ कल्पना. धनिष्ठा नक्षत्रापासूनची परिक्रमा सूर्याभोवतीची, धनिष्ठेपर्यंत श्रवणांची कळा श्रवणांची काळ म्हणिजे ब्रह्मकल्पे. सृष्टिकल्प भाग तयाचा, उर्वरित प्रलय कल्प साचा, काल पितृदेवतांचा शुक्ल कृष्णा पक्ष, दक्षिणायन उत्तरायण संवत्सराचे भाग जाण, घडे संपूर्ण कालदर्शन योग्याशी स्वशरीरात. ही तारक राजविद्या रहस्यमय जी वंद्या, वेदशास्त्र प्रतिपाद्या, पाही दिंडी ब्रह्मांड. शिरस्थानी ब्रह्मलोक, नाभीमध्ये विष्णुलोक, हृदय असे रुद्रलोक, पितृलोक वीर्यकमा कणामाजी. वीर्यकणात जे जनुदेवता, कार्यगत जन्म कर्मफलदाता, या लागी अत्यंत आवश्यकता असे तेथ काळाची. जनुदेवता न दिवंगत अथवा त्या जन्मात सबंधांचे श्राद्ध फल देत उत्तम गती ही तयांना. सहा ऋतू बारा मास हृदयी पाहती योगी त्यास, पौर्णिमा अमावस्या चोवीस येती वर्षा माझी. गायत्रीचे ते छंद चतुर्विंशती कालस्वरूप.
भगवंती सवरसन मानुनी पूजिती द्वादशाक्षरी विद्या ही. अतिवृष्टी अनावृष्टी भूकंपे अतिकष्टी धूमकेतू दिसे दृष्टी बदले गती ग्रह ताऱ्यांची. सारी कलियुगाची लक्षणे द्वापारातील कलिपुरुषाने केली घोर अनुष्ठाने पश्चिम सांगती सागरी द्वीपात. सांगितले भविष्य पुराणी महर्षी वेद व्यासांनी यज्ञ वेद मंत्रोच्चारांनी दुखी कलिपुरुष म्हणे तो भगवंताशी चालवू कैसे युग धर्माशी येथे सत्कर्म सदाचार तत्वाशी दिसे प्राधान्य सर्वत्र. जगतप्रभूंनी मग त्यास दाविले पश्चिम सागरी द्वीपास आदमा व्यक्ती दंपतीस मूळ पुरुष जे म्लेच्छांचे उद्यान केले त्या विहाराशी नाते जरी बंधू भगिनींशी सर्परूपे शिरता कलियुगाशी अंकुरती कामबीजे जरी ती दिव्यशक्ती संतापे अधर्मी कामभावनेने होती सामान्य तेने गुणे वाढली म्लेच्छ जाती. श्रीपाद आज्ञापिती भक्तांस धर्मगुप्त शंकर भटजीस जाऊन पंचदेव पहाडास बांधा कुटी एकाच दिनी. निगती ते दोघे जण करती विचार मनातून जागा साहित्य मजूर कोठून आणावे ते ठाया. विचार करीत शेतात जाता पाहती तेथ गोशाल होता निर्मित शेतकरी तेथला. त्याच्या सवे काही जण स्वच्छ प्रशस्त ओटा निर्मून अंथरती त्यावरी आसन बसण्याची मा मालका. पाहताची तो बोलवी यांना स्वागत करून भोजना त्यांना देता उठे आशंका मना या दोन भक्तांच्या मनातले तो जाणून म्हणे पशुधन चोरुनी विकता तरी शंका मनी या भोजनाकरिता. होते अत्यंत भुकेले म्हणून घेती दोघे तेथ भोजन. भोजनोत्तर दोघा बंधन करी तो शेतकरी. झाडासवे त्या दोघांना दोरखंडे बांधा म्हणे सेवकांना घडावी अद्दल त्यांना घ्या झडती त्यांची. ते दोघे गडबडती येती अति काकुळती पुन्हा पुन्हा विनविती गरीब भक्त सोडा आम्हाला. तरी ते तो ठेवी बांधुनी तव पाहिले यात्रेकरुनी नेती कृष्ण जल कावडीने वासवी कन्यका देवीस्तव. भक्त नामे शिव कावडी गंगा नेई गंगा जल कावडी मार्गी करी भजनावडी जाती जयंती उत्सवास्तव. निरूपाक्ष नामे हा शेतकरी यात्रेकरूंना अति आदरी देई भोजन त्या सत्कारी यात्रेकरू जाती निघून. मग मुक्त करी या दोघांना म्हणे गोशाला निर्माणा मदत करा सायंकाळी भोजना देऊ तो म्हणे. गायीच्या संरक्षणास घ्यावे येथेची निद्रेस सेवकासवे तो सावकाश जाई परत गावात. करीत श्रीपादांचे स्मरण दिव्य लीलांचे चिंतन झाले ते निद्राधीन जागले सूर्योदयी. पाहता आजूबाजूला न दिसे तो गोशाला अचंबित पाहून त्या विचारती शेतकरी तिथले किती किंमत जमिनीला. सांगती दोघे वृत्तांताला काय करावे वेडाला म्हणती ग्रामस्थ ते दवा येई ग्रस्त अपरिचित. विचारी वासवी देवी जन्मत वैशाख शुक्ल दशमीत की सप्तमीत ते सांगा.
सांगती धर्मगुप्त त्यास तो वैशाख शुद्ध दशमीशी असे मध्यान्ही शुक्रवारासी म्हणे तो वेडे दोघे. दोघे निघाले कुरुगुड्डीला पैसे नसती ना नावाड्याला सांगता उपज द्या तयाला नेई तो नावेतून. दिसे धर्मगुप्ता हाती अंगठी काढून घेई नावाडी ती परी फेकी प्रवाहात ती पोहोचवी पैल तीर. वासवी कन्यका जयंतीचा उत्सव परम मांगल्याचा पाण्यावरून चालत साचा मार्ग क्रमिती प्रभू. शेतकऱ्यांच्या त्या गोशाळेत जाऊनी बसती प्रभू ध्यानस्थ नावेने चालत तेथ पोहोचती ते दोघे. दिव्य सत्संग तो प्रभूंचा वाटे त्या वाढत्या तेजाचा पसरे ते सर्वत्र त्यांचा वर्णवेना प्रभाव तो. श्रीपाद प्रभू गोशाळेतून येती बाहेर अंगणातून जाता न दिसे छाया जाण प परमाश्चर्य पाहिले. एरवी छाया सामान्या परी पदचिन्हे मुक्तिकेवरी परी आज दृश्य चमत्कारी साक्षात दृष्टी पुढे. करिता त्राटक सूर्याकडे अंगी तेज वाढे स्थूळ रूप कोणा न सापडे वाटे विलीन सूर्याते. होई दिव्य शिशु दर्शन येई धरेवर सूर्यातून भूमीसी लागता दिव्य चरण काही न दिसे क्षणभर. सावरोन पाहता श्रीपादांशी मंद गूढ हास्य मुखाशी पुनरपी पाहता सूर्यासी दिसे स्पष्ट सर्वांना. म्हणती पहा या रवीशी पाहता रक्तबिंबासी पाहिले दिव्य बालकेशी प्रसन्न हास्य ती करी. येई ती हास्यवदनाने भूमी स्पर्शिता ती दिव्य चरणे थांबले पुनरपी दिसणे वाटे आश्चर्य ते दवा. पाहून आम्हाकडे तिने केले स्मित हास्य त्याने दिसे आम्हासी त्या गुणे वाटे नवल ते दवा. षोडश वर्षीय श्रीपाद प्रभूंनी घेतली दिव्य बालिका उचलोनी प्रेमधाराने त्यांनी नेले गोशालेत. तीन वर्षाची बालिका सुंदर दिव्यभूषणे अंगावर भरजरी रेशीम वस्त्र तनुवर शोभे परम सुंदर. पाहुनी दृष्टी समोर भय भ्रम आश्चर्यापार वाटे इंद्रजापर इंद्रजाला पर्यसार की सार न कळे काही. जाणून मनीची भावना बोलती श्री प्रभू वचना हा मम स्वभाव पाहना नरे इंद्रजल हे. ही मम प्रकृती मम संकल्पे पंचभूती प्र प्रगटती कार्य करती पूर्वकलानुसार जीवाच्या. ब्रह्मदेव करे निर्मिती विष्णू तीस रक्षती शिव अंती संहारती प्रेरणेने माझ्याची. आदिपुरुष मी आदिशक्ती मी देवी देवता सर्वांची मी आदिशक्ती अनघा देवी अनघादेवी. तीच महाकाली रूपे तीच महालक्ष्मी स्वरूपे तीच महासरस्वती रूपे नेटे अवघे अनघा देवी. अनघा मी दत्तरूप अनघा आदिशक्ती स्वरूप त्रिवर्गातीत आपोआप ब्रह्म मी नित्य सत्य. अनघ अनघा आद्यरूप जे अर्ध नारी नटेश्वर रूप सावित्री काठक चयने आपोआप अवतार हा माझा. अनघादेवी पद्मावती तीच असे आद्यशक्ती श्री व्यंकटेश्वर रूपे ती अनघा श्रीदत्ताची.
अनघ श्री दत्ताची. वचन श्रीपाद प्रभूंचे ऐकून शंकर भट्ट विचारिती जाण सार्वभौमाचा जय जयकार करून पुसती नियमाने पुसती विनयाने. कधी पद्मावती व्यंकटेश कधी अनघा अनघ खास तेने मम मंदबुद्धीस घडेना निश्चय. दयाळा कृपा करा मंदबुद्धी माते उद्धारा लाभे कृपा ज्ञान ज्ञानझरा करो निर्मल बुद्धी ते. दीनानाथ सद्गुरु बोलले अनघा पद्मावती भले एकची तत्व जाणले पाहिजे साधकाने. अनघाती दत्त अनघाती दत्त मी महालक्ष्मी ती विष्णू मी पद्मावती ती व्यंकटेश्वर मी झालो श्रीपाद श्रीवल्लभ. सगुण साकार तत्वांचा होता आविर्भाव त्यांचा रक्षिणे आचार मर्यादांचा अचूक विचार हा. ही योगमाया कृष्णावतारी वासवी कन्यका भुवरी घडते ते दृष्टीसमोर पाहावे ते असंगतेने. दिव्य लीला ही परम पावन अनुसंधाने हरिमन परिशीलन तो उद्बोधन तेने हे कृतार्थता. पाहिले ज्या लीलांना करावे त्या वर्णना तेने शंका नाना होतील शांत समाधाने. आदरिता त्या या ग्रंथी तुटतील हृदय ग्रंथी भक्ती ही मुक्तीच्या माथी मिरवले निसंशय. सुलभ या भक्ती मार्गाने भावे नाम संकीर्तने लक्ष्मी प्राप्ती शीघ्रानुकूल विवाह त्याने. पठता अध्याय हा इति श्री श्रीपाद चरित्रामृत शंकर भट्ट समस्त ग्रंथ श्री स्वामी समर्थ अवतारधारक परमपूज्य गुरु माऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या त्र्याऐंशी. अध्याय एकोणचाळीसावा संपूर्ण.